काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त सौ चित्रा दीपक सातोनकर, राहणार खारघर, मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. चित्राताई सांगतात, पूर्वी आम्ही नांदेड येथे राहत होतो, परंतु प्रारब्ध कर्मानुसार अशा काही अडचणी निर्माण झाल्या की धंद्यात खोट आली व कर्ज झाले. देणेकऱ्यांचे देणे देण्यासाठी आम्हाला आमचे राहते घर अगदी स्वस्तात विकून खारघर, मुंबई येथे यावे लागले. नांदेड येथील घराच्या व्यवहारात देखील अनंत अडचणी निर्माण होऊन आम्हाला हप्त्या हप्त्याने पैसे मिळाले व अजूनही खूप सारे येणे आहे. खारघर येथे आम्ही 11 महिन्यांच्या करारावर राहू लागलो, परंतु येथील 11 महिन्यांची मुदत संपल्यानंतर मालकाने डिपॉझिट व भाडे वाढवून देण्याचा तगादा लावला, अन्यथा घर खाली करावे लागेल अशी त्याने धमकी देखील दिली. आता एवढे पैसे आणणार तरी कोठून असा यक्षप्रश्न निर्माण झाला. मुलाचा पगार देखील जास्त नसल्याने व काहीच सेविंग नसल्याने आता काय करावे ते सुचेना. ज्याला घर विकले त्याला पैशासाठी विनंती केली, परंतु त्याने देखील उर्वरित पैशांपैकी थोडे पैसे देखील पाठविण्यास नकार दिला. घरमालकाच्या तगाद्यामुळे व त्याची माणसे घर कधी खाली करताय हे विचारण्यास वारंवार घरी येऊ लागल्यामुळे 30 जुलै 2024 रोजी मी अतिशय हतबल झाले. मी असहाय्य मनस्थितीत जवळजवळ दिवसभर मी श्रींच्या तसबिरीसमोर कधी येरझाऱ्या घालत होते तर कधी बसून होते. अखेर संध्याकाळी 7:30च्या सुमारास मी श्रींच्या समोर खुर्चीवर बसले व मला नेहमीच आधार वाटणाऱ्या सुनीलदादांचा विचार मनात येऊन श्रींना म्हणाले, मी तुमच्या पोद्दार साहेबांना सांगू का? सगळे त्यांना आपल्या अडचणी सांगतात, त्यांना सांगितल्या की त्या तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतात असे सर्व म्हणतात.
असे श्रींना सांगून क्षणभर थांबून पुन्हा श्रींना म्हणाले, मी त्यांना सांगतेच. असे म्हणून लगेच मी सुनीलदादांसाठी व्हॉट्सअपवर संदेश लिहिला. भाऊ, माझी सगळीकडून सत्वपरीक्षा चालू आहे. श्रींना काहीतरी मार्ग काढण्यास सांगा. टाईप केलेला संदेश मी श्रींना वाचून दाखवला आणि आता मी हा संदेश भाऊंना पाठवते असे सांगून पाठवून दिला. श्रीकृपेने दादांनी तो संदेश लगेच पाहिला व मला त्वरित उत्तर पाठवले, श्री सांभाळतीलच. त्यांचे त्वरित आलेले उत्तर देखील मी श्रींना दाखवले व म्हणाले, बघा त्यांनी सांगितले आहे, श्री सांभाळतीलच. आता तुम्हीच काय ते बघा असे श्रींच्या कानावर घालून मी त्यांच्यासमोर तशीच बसून राहिले. आणि काय आश्चर्य! अवघ्या 7-8 मिनिटातच ज्याला घर विकले होते त्याचा मला फोन आला व जो गृहस्थ थोडे पैसे देखील देण्यास नकार देत होता त्याच्याशी काही जुजबी बोलणे झाले व त्याने त्वरित 30,000 रुपये बँकेत ट्रान्सफर केले. श्रींच्या या अद्भुत लीलेने, निस्वार्थ प्रेमाने, अतूट मायेने, असीम ममतेने व कल्पनातीत वात्सल्याने मी अगदी गहिवरून गेले. माझ्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. माझा कंठ दाटून आला. तसेच ज्यांच्यामार्फत श्रींनी हे सर्व घडवून आणले त्या सुनीलदादांबद्दल देखील माझा आदर आणखीनच वाढला. आलेले पैसे लगेच घरमालकांना दिल्याने किमान पुढील वर्षभर डोक्यावर छप्पर असण्याची सोय झाली. खरंच श्री आपल्या पाठीशी सदैव असल्याच्या या अनुभवाने त्यांचे हे ऋण फेडण्यासाठी त्यांना आवडणारे, त्यांचा प्राण असलेले भगवंताचे नाम अखंड घेण्याचा प्रयत्न मी उर्वरित आयुष्यात करत आहे. श्रीराम समर्थ. साधकजन हो, आयुष्यात चित्राताईंना आलेल्या अनेक संकटातून श्रींनी सुखरूप बाहेर काढलेले आहे. अगदी आता सर्व संपले अशी परिस्थिती निर्माण व्हावी आणि श्रींनी त्यातून अलगद बाहेर काढावे अशा अनुभवांनी ताईंचे जीवन समृद्ध आहे. अर्थातच यामागे असते श्रींवरील व नामावरील असीम प्रेम, अतूट श्रद्धा व अढळ निष्ठा. अहो ते तरी करुणेचा सागरच आहेत ना? त्यांना आपल्या लेकरांचे दुःख पाहवेल का सांगा? ताई अगदी हताश झाल्यावर त्या श्रींना मनोमन शरण गेल्या व श्रींचे ज्यांच्यावर असीम प्रेम आहे अशा सुनीलदादांमार्फत श्रींनी ताईंना सर्व काही ठीक होईल अशा आशयाचा श्री सांभाळतील हा संदेश पोहोचवला. एवढेच नव्हे तर केवळ 7-8 मिनिटातच पैशांची व्यवस्था करून ताईंचे दुःख देखील हलके केले. समर्थांसी लाज आपुल्या नावाची, शरण आल्याची लागे चिंता. यावर सुनीलदादा सांगतात, परमपूज्य भाऊसाहेब म्हणत की श्री काय भिंतीतून देखील बोलतील, त्यांना काय अशक्य आहे? मग मी तर एक सामान्य माणूस, त्यांना माझ्या करवी कोणाला काही सांगणे शक्य नाही का?
वस्तुतः आपण श्रींवर मनापासून प्रेम करू लागलो की आपण त्या वात्सल्यमूर्ती माऊलीचे लाडके तान्हे मूल होतो व त्यांना प्रेमपान्हा फुटतो. त्यामुळे आपल्याला चिंता अशी कोणती राहतच नाही. गरज आहे ती आपण त्यांचे अबोध निर्मळ बालक होण्याची. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या बाबतीत म्हणाल तर ते म्हणतात, थंड छाया देणारी आमची विठाई आई आमच्याविषयीचा प्रेमपान्हा सोडू लागली आहे. मी तिच्या कुशीत शिरून स्तनाला मुख लावून मनाच्या इच्छेप्रमाणे हवे तितके पेईन. विठाबाई तिच्या कृपेने प्रेमपान्हा सोडून माझ्या देहाचा सांभाळ करते. ती जणू अमृत संजीवनीच लोटीत आहे. माझे चित्त परिपूर्ण आनंदाने भरून गेल्याने त्यात आता इतर कशासाठी जागाच राहिली नाही. त्याला सागराची उपमा तरी कितीशी लागू पडेल? माझे मन जरी सैरभैर झाले तरी माऊली माझ्या मागेपुढे राहून माझे रक्षण करते. म्हणूनच चिंता कशी ती मी जाणतच नाही, कारण मी विठाईचे लाडके तान्हे मूल झालो आहे. भक्त व त्याचे लाडके दैवत यामधील मायलेकराचे हे अतूट नाते व निस्वार्थ प्रेमसंबंध यांचे यथार्थ वर्णन करताना तुकोबांच्या दिव्य लेखणीतून शब्दसुमने प्रसवतात ती अशी. शीतळ सावली आमुची माऊली, विठाई वोळली प्रेमपान्हा. जाऊनी वोसंगा रिघेन वोरसे, लागले ते इच्छे पिईन वरी. कृपातनु माझी सांभाळी दुभोनी, अमृत संजीवनी लोटलीसे. आनंदाचा ठाव झाला माझे चित्ती, सागर तो किती उपमेसी. सैर जाये पडे तयेसी साकडे, सांभाळीत पुढे मागे असे. तुका म्हणे चिंता कैसी ते मी नेणे, लडिवाळ तान्हे विठाईचे. असो. साधकहो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.